जय भीम. मी रवि पहुरकर, संग्रामपूर. 2 दिवसा अगोदर मी दिल्लीला गेलो होतो आणि दिल्लीला मला माहीत पडलं की नवीन इथं बाबासाहेबाचं जे जुनं घर होतं, मंत्री असताना बाबासाहेब जिथं राहत होते, 26 अलिपुररोड, त्या ठिकाणी मी गेलो आणि ते त्या घराचं रूपांतर म्युझियममध्ये झालेलं आहे. आणि ते म्युझियम जगातलं एकमेव असं म्युझियम आहे की त्या म्युझियममध्ये बाबासाहेबाचा रोबोट, बाबासाहेबांसारखी प्रतिमा एक रोबोट तयार केलेला आहे आणि त्या रोबोटमधून आवाज येतो, बोलणारा रोबोट आहे, हालचाल करणारा रोबोट आहे. अक्षरशः असं वाटतं की तो रोबोट ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस असे बाबासाहेब बोलून राहिले आणि असं आठवतं की शायद बाबासाहेब जर असते तर खूप काही वेगळं असतं. म्हणून त्या फोटोला पाहून मी स्वतःहून एक भावूक झालो. आणि त्या बिल्डिंगमध्ये असे असे 3D animation हे आहेत, 3D स्क्रीना लागलेल्या आहेत की आपण स्वतःहून त्या स्क्रीनवर पाहू शकतो आणि त्या स्क्रीनवर प्रत्येक आपण बाबासाहेबाचे फोटो पाहू शकतो आणि फोटो पाहिल्यानंतर काही माहिती घेऊ शकतो. बाबासाहेबाचे व्हॉइस व्हिडिओ आहेत त्या ठिकाणी. आणि ते पाहिल्यानंतर मी असं पाहिलं की त्या बिल्डिंगचं स्ट्रक्चर जे आहे ते भारतीय संविधानाचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकासारखं स्ट्रक्चर आहे आणि एकमेव बाबासाहेबाचा पुतळा जगातला तिथं बोलणारा पुतळा आहे. आणि आपण मला असं वाटतं, मी त्या ठिकाणी विचारणा केली तर महाराष्ट्रातून आणि बुलढाणा जिल्ह्यातून, विदर्भातून खूप कमी लोक जात आहेत, कारण की आपण महू आणि दीक्षाभूमी आणि चैत्यभूमी मुंबईलाच जातो. तर त्या ठिकाणी दिल्लीवर गेल्यानंतर मला असं वाटतं की प्रत्येक अनुयायांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि पाहिलं पाहिजे. खूप सारं तिथं बाबासाहेबांनी जे संघर्ष केला तो साठा तिथं आहे, तो आपण जर पाहिला तर खूप चांगला राहील. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय भीम.